जय शिवराय शेतकरी मित्रांनो. आज भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ टाकला नव्हता, कारण भरपूर कामं बाकी होती शेतातले, त्याच्यामुळे व्हिडिओ काढण्यासाठी टाईम भेटत नव्हता. तुम्ही माझं आपण एक कांद्याच्या शेतात उभे आहेत. आपण लाल कांद्याचा एक व्हिडिओ टाकला होता. लागवडीच्या टायमाला सांगितलं होतं की लाल कांद्याला मार्केट हे राहू शकतं, कारण की सध्याला शेतकऱ्यांमध्ये उदासीनता आहे. आणि त्यात काय झालेलं आहे, लागवड प्रमाण थोडंसं कमी होतं, लई कमी असं नाही, पण थोडंसं प्रमाणात लागवडीचं प्रमाण हे थोडंसं कमी होतं. आणि सोबतच आता काय झालं माहिती का, इतका त्रास झाला यावर्षी या कांद्याला. कांदे लागवड झाल्यानंतर एका नाही तणनाशक मारल्यानंतर ह्या वर्षी का नाही काँग्रेस म्हणजे अजिबातच जळाला नाही. लागवडीच्या आधी वावरात अजिबात प्रक कुठल्याही प्रकारचं गवत नव्हतं, मकाचं वावर होतं, मकाला तणनाशक मारलेलं होतं. पण नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेस या वावरात उगला होता की म्हणजे जबरदस्त, आणि तणनाशकाने काहीच चाललं नाही. गोल पंच पंचवीस ते तीस एम एलपर्यंत घेतलं होतं आणि टार्गा सुपर चाळीस एम एलपर्यंत घेतलं होतं. तर काँग्रेस सोबतच गोंधन, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, तर गोंधनचं देखील भरपूर मोठ्या प्रमाणात प्रमाण होतं. अजिबात म्हणजे कुठल्याच प्रकारचा काँग्रेस मेला नव्हता, एवढा काँग्रेस माजला होता. खतं आपण टाकली नव्हती कोणतीच, पण तरीही काँग्रेस माजला होता भरपूर. आणि मजूर हे खुरपण्याचा खुरपण्यासाठी भेटतच नव्हते, त्यामुळे इतका मोठा प्रॉब्लेम झाला होता की म्हणजे कांदा ठेवायचं का रोटरून टाकायचं. त्यात काय झालं तर पाऊस मधल्या काळात पाऊस झाल्यामुळे कांदेही भरपूर पातळ झाले होते. तुम्ही पाहू शकता पाठीमागे मोठ्या प्रमाणात पातळ हे कांदे झालेले आहेत. हे कांदे रोटरून टाकावा का काय करावा असं म्हणजे असं प्रश्न पडला होता. शेवटी म्हणलं भेटली माणसं तर खुरपांनी माणसं भेटली घरच्या घरी बऱ्यापैकी, आईने त्यांनी गवत काढलं. टोटल दीड एकर हे क्षेत्र आहे. त्या दीड एकर क्षेत्राला आपल्याला खुरपणीसाठी मजूर जवळपास साठ साठ मजूर लागलेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात मजूर लागलेत. खर्च भरपूर झालेला आहे. पहिलं लागवडीलाही भरपूर खर्च झालेला आहे. प पंधरा हजार रुपयाच्या आसपास लागवडीला खर्च आलेला आहे. आता वीस हजार रुपये नुसते खुरपणीला गेलेले आहेत. त्यात कांदे भरपूर मोठ्या प्रमाणात पातळ झालेले आहेत. पण चला, आपण शेतकरी संघर्ष हा आपल्याला करावाच लागतो. शेतकऱ्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. पाहू म्हणलं काय होईल ते होईल. आपल्या नशिबात जर भविष्यात बाजार भेटलाच तर आपला खर्च तरी कमीत कमी निघून होईल, अशा हिशोबाने काम करावं लागतं. आता याचं नियोजन कसं राहणार आहे, आता व्हिडिओ बनवायचं न कारण म्हणजे आपली शेतीत इतकी एवढं काँग्रेस झाला होता, ब्यावरती काँग्रेस आला होता. तुम्हाला इथं दाखवतो मी, बांधावरतीच टाकलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही बघा, असा बांधावरती काँग्रेस टाकलेला आहे, पूर्ण बांधावरती काँग्रेस टाकलेला आहे. आणि जवळपास दोन ट्रोल्या काँग्रेस वाहून बाहेर काढलेला आहे. तिकडल्या समोरच्या बांधाला देखील काय काँग्रेस आहे आणि दोन ट्रोल्या काँग्रेस आपण वाहून बाहेर काढलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेस होता, पूर्ण ब्यावरती काँग्रेस आलेला होता. म्हणजे व्हिडिओ काढायला लायकीच आपली शेतीच राहिली नव्हती. त्यामुळे व्हिडिओ आपण का कुठल्याही प्रकारे काढला नव्हता. आता हे का कांदा खुरपून झाल्यानंतर थोडंसं बरं वाटलं. कमी कमी वा शेत तरी साफ झाल्यानंतर शेतकऱ्याला बरं वाटतं. आपल्या शेतात जर गवत नसेल तर बरं वाटतं. आता आपण काय करणार आहे, ह्या कांद्याला दोन महिने पूर्ण झालेले आहेत. आता खताचा डोस घ्यायचा होता, पण दहा सव्वीस किंवा कोणतंही खत टाकायचं म्हणलं तर लागू पडता करता त्यातलं पोटॅश लागू का पडता करता टाईम भरपूर जातो. त्याच्यामुळं आपण आता सध्या याला वर खत घे घेण्याचं टाळलं आणि वर खताला पैसे भरपूर जातील. दीड एकर आहे, दीड एकराला साधारणतः तीन ते चार बॅगा तरी पाहिजेत. चार बॅगा जरी टाकायच्या म्हणलं तरी सात ते सहा साडेसात हजारापर्यंत आपला खर्च होणार आहे. त्याच्यामुळं आपण काय केलं, वॉटर सोल्युबलच खतं सोडू असं नियो असं निर्णय घेतला. आता युरिया घेतलेला आहे त्याला, ह्या दीड एकराला पूर्ण एक गोण युरिया घेतलेला आहे आपण. आणि सोबतच हे झिरो साठ वीस ग्रेड आहे रिच फील्ड कंपनीची, ही आपण घेतलेली आहे. झिरो साठ वीस घेण्याचं कारण असं बघ, शाकीय म्हणजे पा पातीची संख्या वाढेल आणि सध्या रोगट पण भरपूर, मावा भरपूर मोठ्या प्रमाणात मावा पडलेला आहे. पात ही वाकडी दिसत असेल बघा तुम्हाला. तर आता हे वापशावरती एक फवारा पण आपण घेणार आहे. फवाऱ्यात आपण कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एखादं झिरो बावन्न चौतीसचा ग्रेड त्याच्यात घेऊ, जेणेकरून दांड्याला वगैरे बरं राहील. आता वॉटर सोल्युबलच खतांचा जास्तीत जास्त वापर आपण या ठिकाणी करणार आहे. म्हणजे साधारणतः चार ते पाच हजाराच्या खतामध्ये आपलं पूर्ण पीक निघून जाईल अशा हिशोबात आपण नियोजन करणार आहोत. तर पाहू कसं आपलं पीक येतं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि काँग्रेसासाठी कांदा पिकात कोणतं तणनाशक आहे का, कोणत्या तणनाश तणनाशकाचा आपण वापर करू शकतो ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. शेतकरी चर्चेतूनच समृद्ध होऊ शकतो, त्यासाठी चर्चा करत राहा आणि एकत्र येत राहा. धन्यवाद.